हो मंडळी, बघा वरून किती भारी वाटतंय. चला, I love Machal. पण माचाळमध्ये खरंच स्वर्ग आहे, स्वर्ग, जबरदस्त. सुप्रभात मंडळी. खरं तर आज आहे ना आपली खास एक मस्तपैकी छान अशी बाईक राईड होणार आहे. त्याचबरोबर कोकणात असलं कोकणातलं असं एक सुंदर ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे ना. खरं तर कोकणातलं हे थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं आणि कोकणातलं महाबळेश्वर म्हणून त्याला नावाजलं जातं. होय मंडळी, मी माचाळला चाललो आहे आणि या माचाळच्या प्रवासात तुम्ही देखील माझ्यासोबत येत आहे. चला, सकाळ झाली आहे. सकाळी सकाळी बरोबर सहा वाजता उठून आंघोळ वगैरे केली आहे. आता पावणे सात झाले आहेत, तयार झालो आहे आणि आता निघतोय थेट संगमेश्वरच्या दिशेने. परत संगमेश्वरच्या अगोदर आमचे एक मित्र आहेत, ते देखील आम्हाला जॉईन होणार आहेत, मुंबईचे मित्र आहेत. सो चला प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, नेहमीप्रमाणे आपलं सगळं साहित्य घराच्या बाहेर आलं आहे. पाण्याच्या बाटल्या आहेत दोन, हे जॅकेट आहे, हेल्मेट आहे आणि हे बघा ही एक बॅग आहे. सोनालीने पटकन सगळं सामान रेडी करून ठेवलंय. आपला हिरवा घोडा पण तयार आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. सोनाली चल. चला, सकाळी सकाळी मस्त अशा सुंदर वातावरणामध्ये आपली घरातून ही बाईक राईड सुरू झाली आहे. पहिलं आपल्याला पोचायचं धामणीमध्ये. सध्या मंडळी भात कापणी सुरू आहे, पण सकाळचं वातावरण बघा, एकदम धुक्या धुक्यातलं वातावरण असतं. Bye bye. चला, जबरदस्त वातावरणात सकाळी सुरू झालेली आपली राईड. बाप रे, मुंबई गोवा हायवेवरती तर प्रचंड धुकं असणार. हो हो हो, बघूया मंडळी, रस्त्यामध्ये एवढं धुकं आहे ना, सध्याच्या दिवसांमध्ये तुम्ही जर गावाला येत असाल या मुंबई गोवा हायवेवरती प्रचंड धुकं आहे मंडळी, सावधतेने या. चला मंडळी, आपण धामणीला पोहोचलोय. आपल्यासोबत जे येणार आहेत त्यांची बाईक बघा रेडी आहे. चला त्यांची ओळख तुमच्याशी करून देतो. मंडळी, हळूहळू धुकं कमी व्हायला लागले आणि मी आता येऊन पोचलो आहे धामणीमध्ये असलेल्या हॉटेल सनराईज जवळ. कसं आहे मंडळी, बरीच वर्ष अगोदर, जवळ जवळजवळ झाले असतील चार पाच वर्ष झाले असतील कदाचित, आमच्या घरी एक खास आपल्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य आले होते आणि त्यांची बाईक बघून आहे ना मलाही वाटलं की मी बाईक घ्यावी आणि त्यांना सरांना पण मी सांगितलेलं की बाबा मी बाईक घेणार आणि मग तुमच्यासोबत राईड करण्याचा योगायोग कधीतरी येईल. तर तो आज योगायोग आलाय. नमस्कार सर.
नमस्कार.
अनिरुद्ध सर आहेत आपल्यासोबत. सर चार वर्षापूर्वी आला होता, राईट? आणि आज आपण फायनली माचाळला राईड करतोय. तेव्हा माझ्याकडे बाईक नव्हती, मी तुमची बाईक बघून फार इम्प्रेस झालेलो आणि सर मुंबईवरून राईड करत आलेले आणि आज आपण माचाळला राईड करतोय. चला, झाली तयारी?
हो, तयार, एकदम ऑल सेट.
चला, पहिला पहिलीच वेळ आहे सरांसोबत राईड करण्याची, एक्सपिरियन्स आणि मजा येणार आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. चला, आपण हॉटेल सनराईजच्या इथून आता थेट निघतोय साखरपा. पहिला स्टॉप आपला साखरपा असेल. चला मंडळी, आपण आता येऊन पोचलो आहे आपल्या संगमेश्वरमध्ये. आता आपल्याला माचाळाला जाण्यासाठी बघा देवरुख साखरपा रोड पकडायचा आहे. तर इथूनच संगमेश्वरमधून डाव्या हाताचा टर्न घेतल्याच्या नंतर आपण देवरुखच्या दिशेने जातो. रस्ता थोडासा खराब आहे. चला मंडळी, देवरुख क्रॉस करतोय आता आपण आणि आता आपण साखरपेच्या दिशेने आहोत. रस्ता प्रचंड खराब झालाय, मध्ये मध्ये पॅच मारलेत, पण मध्ये मध्ये काही ठिकाणी भरपूर मोठे मोठे खड्डे आहेत. असो, चला तर पुढे साखरप्याचा पण रस्ता आपल्याला कळेल कसा आहे तो. चला मंडळी, बरोबर साडेआठ वाजले आहेत आणि आपण येऊन पोचलोय साखरपा. चला मंडळी, मस्तपैकी छान असं राईड झाली आपली साखरप्यापर्यंत आणि साखरप्यापर्यंत असं मस्तपैकी लडाखवाला फील आलाय. रस्त्यांना खड्डे आहेत, तुम्ही जेव्हा सा- येता तेव्हा सांभाळून या, कारण काय खतरनाकवाले खड्डे आहेत. तर आता आहे ना आपण साखरप्यात थोडंसं नाश्ता करायला थांबलोय, वडापाव मागितलाय. आणि सर, कसा एक्सपिरियन्स होता रस्त्याचा?
एकदम लडाख लडाख फिलिंग,
केटीएम केटीएम तर वाऱ्यासारखी एकदम जात होते
एकदम लडाख फिलिंग.
आहे ना, खड्डे भरपूर आहेत.
नाही, जोजिलाला याच्यापेक्षा कमी होते खड्डे.
अच्छा, अरे बापरे, सर लडाखला जाऊन आले त्याच्यामुळे सांगतायत.
जोजिला सोपं आहे याच्यासमोर.
होय ना, म्हणजे कोकणात फील लडाखवालं राईड म्हणजे एक्सपिरियन्स करायची आहे.
Number one.
Number one, खड्डेच खड्डे.
जायची गरज नाही आता लडाखला.
चला नाश्ता करून घेऊया, वडापावर ताव मारूया. चला, साखरप्यात आपला सुमित पण आपल्याला जॉईन होतोय. माझं कोकण.
नमस्कार.
चला आता जास्त वेळ लावलाय त्याच्यामुळे पटकन बस गाडीवर. आपण गाडी इथेच लावतोयस. चला, नाश्ता झालाय. सुमित आपला भेटलाय, साखरप्याचा मित्र, त्याच्यासोबत आपण आता वरती माचाळाला जाऊया, कारण इथला कोणतरी लोकल असला की बरं पडतं.
मंडळी, मागे सालपे गेलं, सुमित आपल्या सोबत आहे, तो इथला स्थानिक आहे साखरप्यातला. तो म्हणाला थोडासा पुढून रस्ता चांगला झालाय, हा थोडा रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे आपण सालपेच्या पुढचा जो काही स्टॉप आहे ते सालपे फाटा सोडून आता आपण पुढे जातोय. आता पुढून कुठून आत जायचं ना ते तुम्हाला पुढे सांगतो. माचाळ फाटा, चला माचाळ म्हणून लिहिलेलं बोर्ड, ला राजापूर लांजा तालुका नागरिक संघ. चला अरुंदाचा रस्ता, हा काय रस्ता होता राव, जबरदस्त. आता थोडंसं अरुंद रस्त्यावरून जायचं आपल्याला, कदाचित ऑफ रोड पण ऑफ रोडिंग पण होईल पुढे. मंडळी, आत्ता आपण आहे ना केळवली गावात आलो होतो. केळवली कोटकरवाडीमध्ये आलो होतो. कोटकरवाडी, केळवली कोटकरवाडीतून जे कोणी आपले सबस्क्रायबर असतील त्याने पटापट आप कमेंट करून सांगा. चला पुढे मार्गस्थ होऊया. मंडळी, माचाळला जाणारा रस्ता ऍक्च्युली आम्ही चढ चढायला सुरुवात केलेली आहे, घाट चढायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे घाटच म्हणू शकतो. तर प्रचंड खराब आहे, जागोजागी पूर्ण खडी वरती आली आहे, खड्डे आहेत. अरे बापरे, बस पण आली, एस टी पण जाते वाटतं वरती. आता जाते पुढे आहे ना. काय रस्ता प्रचंड खराब झालाय. मंडळी, आता पण आहे ना चिंचुर्टी गावामध्ये आलो आहोत. माचाळचा बेस गाव आहे. मगाशी मला वाटलं आम्ही उंचावर आलो तर माचाळमध्येच पोचलो की काय. मध्ये जो हा चिंचुर्टीच्या अगोदरचा जो रस्ता आहे ना तिथे आहे ना भयानक असा ऑफरोड आहे, म्हणजे पूर्ण अक्षरशः जुने जे रस्ते असायचे तसा. आणि आत्ता आपण जो चालवतोय गाडी तो माचाळचा वरती जाणार, म्हणजे चिंचुर्टीपासून पुढे रस्ता एकदम छान आहे असं तरी वाटतंय सध्या तरी. बघूया हळूहळू आपण जसं वरती जाऊ तसं तसं आपल्याला माहीत पडेल.
वाव, एक नंबर, झकास. वरती आल्याच्या नंतर थंडी एवढी वाटते ना, म्हणजे थंड वातावरण वाटतं एवढं ऊन असून पण जबरदस्त मजा आली. हा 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 हा. फायनली माचाळ गावात आपला प्रवेश झालेला आहे. जिल्हा परिषद शाळा माचाळ. आणि इकडे बघा, हे इथे इथून विशाळगडाकडे जाता येतं, रस्ता दाखवलाय. गावातली घरं बघा. चला मंडळी बघा, माचाळच्या वरती येऊन आहे ना मस्त आहे बघा. इकडे ऑफरोडिंग करत करत थोडंसं पुढे आलोय. आता रिव्हर्स वॉटरफॉल बघायला जात होतो, पण पाणी सुकले म्हणतात, पण हिरवं वगार बघा किती मस्त वातावरण झालंय. आता मी थोडंसं परत एकदा गावात जातोय, तिथल्या माणसांशी थोड्या गप्पा गोष्टी मारूया. मंडळी माचाळ गावात आलोय बघा. आता बरोबर सव्वा अकरा वाजलेत, सव्वा अकरा ते साडे अकरा वाजले असतावेत. एवढं ऊन असताना देखील इथे थंड हवा लागते आहे ना सर? थंड हवा लागली जाणवते ते.
मस्त एकदम एसी एसी
हा एसी. मग विचार करा पावसाळ्यात काय वातावरण असेल इथे. हिवाळ्यात तर आताच आपण ऐन दुपारी आलोय, सकाळी वातावरण आणि संध्याकाळचं वातावरण एकदम झकास असेल. चला मजा आली.
मस्त आहे.
आम्ही लास्ट टाइम इकडे बघा ह्या घरामध्ये राहिलो होतो. सोमा पाटील यांचे बंधू आहेत, त्यांचं कदाचित हे घर आहे. आणि हे बघा इथे मातीचं घर आहे. तो इथे आम्ही राहिलो होतो. आपल्या आपल्याबरोबर अक्षय भुवड नावाचा आपला मित्र होता, तर त्याचे ते रिलेटिव्ह आहेत, सो त्याच्यासोबत आलो होतो. आणि इकडे ही पालखी बसण्याची जागा आहे कदाचित, ग्रामदेवतेची पालखी वगैरे बसते असं त्याने मला सांगितलेलं त्यावेळेला. जबरदस्त व्ह्यू बघा मंडळी. हा हा हा, एवढ्या उंचावर असं पठार असेल असं जाणवतच नाही, कारण सह्याद्रीचा भाग नेहमीच आपण बघितला ओबडधोबड डोंगराळ आणि दुर्गम भाग असतो, पण माचाळमध्ये खरंच स्वर्ग आहे, स्वर्ग, जबरदस्त.
भर दुपार झाली पण थंड हवेचे काही झोके थांबतच नाही आहेत. माचाळ गाव हे थंड हवेचं ठिकाण आहे कोकणातलं, सह्याद्रीच्या दुर्गम भागात आहे. आणि इथे बघा आता ही वाडी आहे. या वाडीचं नाव काय दादा? पाटीलवाडी. किती घरं आहेत?
इथे एकशे पाच.
एकशे पाच घरं आहेत. आणि बहुतेक तरुण मंडळी मुंबईत शिमग्याला आणि गणपतीला, आणि बाकीची माणसं इकडे.
हो. शिमग्या गणपतीलाच. बाकीचे इकडे.
बरं, इथे काय व्यवसाय चालतो जास्त? शेती.
शेतीचं.
शेती.
शेती, नाचणी, भात.
अच्छा, बरं बरं. बघा इकडे भात सुकत घातले, आता कापणीचे दिवस आलेत.
हो.
आणि शाळा जवळ कुठेही एक?
शाळा इथे जवळ आहे, ते टॉवरच्या इथे.
बरोबर. बस नाही येत ना होती?
बस ना आज बस.
मग जाण्या येण्याचं साधन काय खाली?
आता या प्रायव्हेट गाड्या ह्याच केलेल्या.
प्रायव्हेट गाड्या, ओमनी.
हो.
तिकीट किती असते
नाही, तिकीट आता साखरप्याला जायला दोन हजार रुपये.
इथून?
हो, केळवली जायला पाचशे रुपये.
काय म्हणताय, असं आहे?
तू एक जा नाही तर पाच जा, पाचशे रुपये. हां.
आणि शेअरिंगमध्ये पण असं गाड्या येतात काय वरती?
शेअरिंग, हां, शे शेअरिंग येतात.
त्याची तिकीट काय असते?
ते आता लमसम घेतात कसे पन्नास शंभर रुपये असे.
शंभर रुपये एक माणसं, म्हणजे चार पाच माणसं तर सात आठ माणसं भरून नेतात गाड्यामध्ये.
हो, हो, भरून येतात.
बरोबर. हे तू काय बाय खेळतेस? हे बघा मातीमध्ये खेळतायत.
सुट्टी सुट सुट्टी पडली आता शाळेला.
दिवाळीची सुट्टी काय का? कितवीला आहेस तू? दुसरीला. मग तुला बाई काय व्हायचंय मोठं होऊन?
कुठला बाहेर?
इथे सोमवार इथे आले ते.
पोलीस.
हो मग.
हा, आणि तुला?
हम्म, तो तो खाली गेलाय ना कोचरीत.
हां हां.
ते आजीला डॉक्टरकडे घेऊन गेलाय.
अच्छा अच्छा, होय होय.
चला हे बघा, यांना बघून आम्हाला आमचं लहानपण आठवलं. आम्ही पण अशा मस्तपैकी मातीत खेळायचो. नमस्कार, काय म्हणताय?
नमस्कार. काय ठीक चाललंय.
भात कापणी सुरू झाली काय?
हां, भात कापणी झाले सुरू.
होय काय?
अजून पाऊस नाही ना आता दिवाळीचं नाही का इकडे एवढं नाही कोणी येत.
चाकरमाने आलेच नाही वाटतं अजून. भात कापायला काय येतात का नाही चाकरमाने? हा हा.
दिवाळीच्या रजेत नाही काय.
गणपतीला आणि शिमग्याला शिमगा जोरात.
शिमगा हा जोर जोरात, शिमगा जोरात, गणपती जोरात.
होय, गणपती जोरात, दुमदुमन निघतं सगळं माचाळ.
हं. हं.
बरं, इकडे एकच वाडी नाही मग?
नाही, ही पाटीलवाडी आहे, ही मांडवकरवाडी, हे इकडे भातडे.
हां हां. भातडे.
हां, तिकडे भोसले, त्याच्या तिकडे भिस आहे.
हां हां हां.
बस हे इकडे पाटील सगळे.
अच्छा. आणि ग्रामदेवतेचं मंदिर?
ग्रामदेवत ते बघा, ते बोर्ड आहे बघा, ते वरती जे मंदिर आहे.
अच्छा, नाव काय ग्रामदेवतेचं?
अं, भैरी भवानी.
अच्छा, विठलाई देवी काहीतरी.
हं. विठलाई देवी, विठलाई देवी भैरी भवानी.
विठलाई देवीच, विठलाई देवी भैरी भवानी. अच्छा, इकडून वरती ना शिमगा वगैरे कुठे होतो?
हं. ठीक आहे. ते शिमगा म्हणजे मांडवाचा तो मांड बघितला चव्हाटा इथे, तिथे शिमगा.
हां, तिथे आहे का? आणि पालखी इथे पाठी पण जाते ना तिथे?
हां, तिकडे सुद्धा मांड आहे सानावरती, इथे पाल पालखी जाते.
सान सानेवर की मांड काय म्हण. बरोबर बरोबर. किती दिवस शिमगा उत्सव असतो तुमच्याकडे?
तरी आठ दहा दिवस असतो.
आठ दहा दिवस.
पालखी पूर्ण गावात फिरते.
जास्त गावात फिरते.
म्हणजे खेळे बिळे आहेत काय वरती तुमचे?
हां,
देवाचे खेळे बिळे आहेत काय?
खेळ आहेत तर देवाचे खेळ आहे.
होय, नमन वगैरे करताव काय?
हा तर
पूर्वी नमन मंडळ होतं काय तुमच्या इकडे जुन्या काळातलं?
जुन्या काळात भरपूर होतं, तर आता नाही, कमी झाला.
होय काय? तुम्ही काम केलं काय नमनात कसला?
हो, आम्ही तर पूर्वी मुंबईला काम केलं, पहिले पार्ल्याला तर.
होय काय? मुंबईला कुठं असायचा? पार्ल्याला?
हां,
अरे वा, मग तिकडे नमाना जोरात केली हॉलवरती.
हो, तिकडेच वरा केले. हो.
तुम्ही जुने कलाकार आहात नाही नमनातले?
हां.
शक्तितुरा वगैरे नाही ना तुमच्याकडे?
ना शक्ती तुला आहे नाचाचा. इथे एक रा राजा बुवा म्हणून होता,
नाचाचं पण आहे? हा,
राजाराम पाटील.
राजाराम पाटील फेमस.
फेमस. बरोबर.
त्यांनी बक्षीस समारंभ म्हणजे नाच मंडळाचा बक्षीस समारंभ त्याला मिळवला.
होय, अरे वा. शाहीर राजा पाटील.
शाही शाही राजा पाटील विचार आहे ना, जबरदस्त.
अरे वा, जबरदस्त होते.
त्यांनी मुंबईला
आणि तुम्ही नमनात कुठलं काम करायचात?
आमचं आपलं येईल ते सगळं.
राजा, सेवक नाही, पेंद्या,
शे सेवक पेंड्या हे होते कॉमेडी.
कॉमेडी पात्र. हा, कॉमेडी पात्र. काय वाटतंय एवढे दिवस तुम्ही माचाळला राहताय, माचाळ पूर्वी कसं होतं आणि आता कसं आहे?
हां, मग आता आता सुधारणा झाली आता, म्हणजे ह्या दोन चार दोन चार वर्षापूर्वी.
बरोबर. हा,
नाही तर पहिले आम्ही हे सगळं अडचणीचीच वाटावं.
दुर्गम होता भाग.
दुर्गम म्हणजे आम्ही हे सगळं डो डोक्यानेच आणलेलं,
हे सगळे घराचे सामान वगैरे खालून डोक्याने आणलं तेवढ्यावरती.
सगळं डोक्याने डोके डोक्याने आणलं. विचार आहे,
अच्छा
साखरपेठून ते भोवड्यातून
साखरप्यातून, भोवड्यातून, कोचरीतून,
अच्छा, मग घराला साहित्य लागलं, माणूस वगैरे त्यावेळी आजारी वगैरे पडायचा त्यावेळी कसं काय?
आजारी पण डोलीतून न्यायचा.
डोलीतून
डोलीतून, खांद्यावरून,
हां, मग अशी डोली बांधायची,
खांद्यावर
कपड्याची डोली बांधायची आणि त्याच्यातून पाच सहा माणसं घेऊन मग खाली जायचे.
कपड्याची डोली बांधायची, त्या माणूस टाकायचा, संगाती जायचं. अशी पहिली व्यवस्था होती.
आणि इथून साखरप्यात जायला शॉर्टकट रस्ता होता काय मधनी?
तर इथं भोवड्यातून आहे, शिवरीची वाट म्हणून आहे.
अच्छा, बोवडे, देवडे, किरबेट वगैरे अशी गावात.
नाही देवळं के देवळं नाही
घोड्यात जाऊन.
हा,
लागत, किरबेट नाही लागत, भोवडं भडकंबा.
भडकंबा लागतो.
हां बस.
तर वाट आता नाही आहे ना?
आता नाही, आता रहदारी कमी झाली, रस्ता आला ना.
बरोबर. विशाळगड इथून किती लांब आहे?
विशालगड कमी कमी तुम्ही आता पायी गेलं तर एक तासभर लागेल, तास दीड तास, रस्ता नाही.
तासभर लागतो. रस्ता नाही आहे ना? पर्यटक येतात काय आता सध्या?
पर्यटक येतात पण ते आता आता नाही एवढे, पावसाच्या हिवाळ्याच्या हा जास्त येतात.
नाही ना, हिवाळ्यात पावसाळी जास्त गर्दी, पावसाळी जास्त असतात.
म्हणजे इथे रोडला जागा नसायची गाड्या उभ्या करायला.
एवढं? मग त्यांची राहण्याची व्यवस्था?
मग राहण्याची काय, कोण येऊन जाऊन राहायचं, कोण इकडं कोणी जागा दिला आणि तिथे राहायचं, असं आहे.
अच्छा, म्हणजे गावातल्या माणसांना पर्यटक आल्यामुळे काही रोजगार मिळतो काय?
मिळतो मिळतो
हो
पण काय असती अतिमस्ती करणारे पर्यटक पण येतात ना?
बरं, त्यांना नाही, त्याला बंदी केली आता. ते ते आहे बघा
बंदी गेलेली.
ते नियम नियमावली तिथे लिहिली आहे शाळेजवळ.
हा,
नियम लिहिलेले आहेत त्यात म्हणून.
म्हणजे ग्रामपंचायतीने पंचायतीने पर्यटकांवरती थोडंसं
हां
हां.
हे घेतलं, बरोबर, निर्णय घेतला, चांगला निर्णय.
हां ही निर्णय घे.
असा प्रत्येक ग्रामपंचायतीने असे निर्णय राबवावेत जेणेकरून त्या पर्यटन स्थळी चांगली लोक जातील, नाही तर मस्ती करणारे लय येतात.
हां हां चांगलं चांगलं कर. मग अशा हो, पूर्वी पूर्वी रानातून त्या दारूच्या बाटल्या भुगं किती काय किती अशा पाट मग वाढत होता, रानोबाला बाटल्या टाकत होते.
बरोबर. कचरा वाढत होता. होय,
आमच्या लोकांची ही गुरं बिरं चालायची आता आता गुरं कमी झाली.
हां, बरोबर.
आता कोण काढला नाही बहुतेकांनी.
बरोबर. पण ग्रामपंचायतीचा निर्णय चांगला झाला ना मामानो?
आता खूप चांगला झाला अजून.
बरोबर. मंडळी, इथे गावामध्ये आलो होतो. लास्ट टाइम आपण इथे आलो होतो या घरामध्ये, तेव्हा आजी भेटलेल्या. तर या आजींच्या तुम्ही सून आहात ना, त्याने मला तोसं दिले बघा.
हा.
धन्यवाद हा, मस्तपैकी मोठं तोसं दिले.
हम्म.
येऊ परत एकदा.
हा, या या.
हा, धन्यवाद. चला मंडळी, माचाळवरची धावती बाईक राईड करत आपण माचाळला आलो होतो. धावत धावत थोड्याशा वेळेसाठी थांबलोय. मस्तपैकी थोडा इथल्या गावकऱ्यांसोबत गप्पा मारल्या आणि आता परत एकदा घरच्या दिशेने. हो मंडळी, बघा वरून किती भारी वाटतंय. चला, I love Machal. मंडळी, आपल्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य भेटले आहेत. आपण आता सालपे, कुठलं गाव हे?
सा शिपोशी.
शिपोशी. शिपोशीमध्ये थांबलो होतो. नाव काय तुमचं?
संदीप शंकर घाग.
आपली दुसरी भेट.
हो, मार्लेश्वरला.
मार्लेश्वरला एकदा भेटलो होतो आणि आता भेटून छान वाटलं. चला मंडळी, माचाळवरून आता परत एकदा साखरप्याला आलोय. एक भयानक अनुभव आलाय रोड बद्दल. सर, तुम्ही कुठून मध्येच चुकलात आणि तिथून आता साखरप्यातून इथून तिट्यावरून बाहेर पडलात.
हो हो, आतल्या रूटने आलो मी. हा, जसं गुगल मावशीनी बघ दाखवलं तसं आलो मी.
अच्छा, पण रोड चांगला होता का?
ना, हॉरिबल हॉरिबल.
हा
अशी खडी टाकलेली होती आणि खूप कठीण होतं.
हा.
टू व्हीलर करता तर खूप कठीण होतं.
अरे बापरे, आम्ही पण चुकलो आणि कुठेतरी वेगळीकडे भरकट भरकट आलो.
हां
मग मी तुम्हाला हात दाखवलं ना इथून जाऊया का, तिथेच बाहेर आलो.
हां हां. अच्छा.
आम्ही पण चुकलो होतो. सो भयानक अनुभव आला. चला, फायनली साखरप्यात पोहोचलोय. आता सुमितला बाय बोलायची वेळ आली आहे. सुमित, भेटू. सुमित पण जात नाही, नेताना आम्हाला तिकडून पुढून घेऊन गेला. आत्ता आपल्याला रस्ता एक्झॅक्टली माहिती पडलाय.
नाही, इथून आलो मी.
हो.
चला सुमित, भेटू.
हो.
हां, चालेल, चला.
हां, भयानक आहे.
त्याचं देखील चॅनल आहे माझं कोकण, जाऊन सबस्क्राईब करा.
हां.
चला. तर मंडळी, अशा पद्धतीने आपली माचाळ राईड झाली. माचाळवरून खरं तर परत येताना एक तुम्हाला सांगावंसं वाटलं की आम्ही येताना मात्र परत एकदा रस्ता चुकलो आणि मग कसं बसं आपण साखरप्यात पोचलो. जाताना देखील आपण रस्ता आहे ना माचाळ म्हणून लिहिलेलं, सालप्याच्या पुढे थोडंसं जाऊन आणि सालपे फाटा कोचरी गुरववाडी करून जर तुम्ही गेलात तर तुम्हाला थोडंसं ऑफरोड कमी लागेल माचाळाला जाताना. तो एकदम इझी रूट आहे असं मला वाटतं. जर तुम्ही केळवली वगैरे मार्गे गेलात तर मग तिकडून थोडंसं भरपूर ऑफरोडिंग आहे. सो जाताना मात्र तुम्ही कोणत्या रूटने जात जाताय ते पण महत्त्वाचं आहे माचाळाला. जर ऑफरोड स्किप करायचं असेल जास्तीत जास्त तर मग तुम्ही सालफे फाट्यावरून कोचरी मार्गे गुरववाडी मार्गे पुढे वरती जाऊ शकता. आता हे हा रूट मला माझा मित्र अक्षय घोडे याने सांगितला आहे.
सो त्या पद्धतीने मी सांगतो, याच्यामध्ये कदाचित कोचरी मार्गे असं म्हणतात, सालपे फाटा रिक्षा स्टँड आहे तिथे, तिथून जाऊ शकतो. सो मजा आली फायनली. माचाळला आता थंडी पडल्यानंतर परत एकदा जावंसं वाटणार आहे, एवढं मात्र खरंच जबरदस्त वरती वातावरण आहे. तिकडचे काही लोकल माणसं होते, आपले काका होते, त्यांच्याशी गप्पा गोष्टी देखील मारून मजा आली. सो आजचा व्हिडिओ हा असा होता, अचानक भयानक झालेला प्लान होता आणि एक बाईक राईड झाली. सो जास्त वेळ काय मी वरती थांबलो नाही, लगेचच आलो. सो हिवाळ्यात म्हणतात ना, एकदा थंडीमध्ये जायला नक्कीच आवडेल, मजा येईल वरती. सो मंडळी चला तुर्तास हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.